भारतीय स्वयंपाकघरात किण्व हे वापरले जाते. पोळी किंवा भाजी, वरण, भात सर्वांवर तूप टाकतात. तूप हे फक्त चविष्टच नसते तर आरोग्यासाठी देखील फायदेशीर असते. तर चला आज आम्ही तुम्हाला कमीत कमी मलाईपासून जास्तीत जास्त तूप कसे काढावे हे सांगणार आहोत.
तूप करण्यापूर्वी या गोष्टींकडे ठेवावे लक्ष. रात्रीच्या मलाईमध्ये दही घालावे. सकाळपर्यंत मलाई पूर्णपणे जमून जाईल. आता तुम्ही तूप बनवण्यासाठी तयार आहात. अनेक महिला खूप मलाई अनेक दिवसांपर्यंत साठवून ठेवतात, यामुळे तिला वास यायला लागतो. तर असे न करता रात्रीच ताजी मलाई दहीमध्ये मिक्स करावी.
तसेच आता मदतीला बर्फ घ्यावा. बर्फाच्या मदतीने तुम्ही मलाईमधून खूप सारे तूप काढू शकाल. रात्री जमवलेल्या मलाईला मिक्सरमध्ये घालावे. त्यामध्ये बर्फाचे पाणी मिक्स करत जा. तुम्ही पाहाल की लोणी निघण्यास सुरुवात होईल. या लोणीमध्ये थोडे बर्फाचे तुकडे घालावे. यामुळे लोणीचे प्रमाण वाढेल. ही टीप खासकरून उन्हाळ्यात महत्त्वाची आहे. आता लोणीला ताकापासून वेगळे करावे. आता लहान गॅसवर कढईमध्ये हे घालावे व अर्ध्या तासाकरिता ठेवावे. तसेच मधूनमधून चमच्याने हलवत राहा. कलर थोडा बदलल्यानंतर गॅसवरून खाली काढावे व चाळणीच्या मदतीने
गाळून डब्यामध्ये भरावे.